Kolhapur जिल्ह्यातील मुसळधार पाऊस अजूनही सुरूच आहे. पंचगंगा नदी धोका पातळीजवळ पोचली आहे. अवघ्या पाच इंचावर धोका पातळी पोचले असल्याने शासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. तर kolhapur शहरामध्ये महापालिकेने वॉर रूम सुरू केले आहे. kolhapur जिल्ह्यातील पावसाचा मुक्काम हटायचे नाव घेत नाही. आजही पावसाने धुमाकूळ घातला. शहरामध्ये पावसाची उघडीप होती. दुपारी तीन वाजल्यानंतर मुसळधार पावसाने झोडपून काढले. जिल्ह्याच्या अन्य भागात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली आहे. करवीर, शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागात पुराचं पाणी येत असल्याने गतीने स्थलांतर होत आहे. जनावरांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. अनेक ठिकाणी घरे पडण्याचे प्रकार घडले आहेत. पंचगंगा नदी राजाराम बंधारा येथे सायंकाळी सात वाजता पाणी पातळी बेचाळीस फूट सात इंच होती. ती धोका पातळी त्रेचाळीस फूट जवळ पोचली आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. राधानगरी धरण त्र्याण्णव टक्के भरले असून अन्य धरणातील पाणीसाठाही वाढत चालला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.